या क्षणाची महत्त्वाची एक बातमी समोर येते ती गोविंद पानसरे यांच्या संदर्भातली. गोविंद पानसरे हत्या प्रकरणी जामीन देण्यात आलेला आहे. न्यायालयानं ही भूमिका घेतली आहे. सचिन अंदुरे याच्यासह पाचही आरोपींना म्हणजे एकूण मिळून 6 जणांना हा जामीन देण्यात आलेला आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कोल्हापुरात हत्या करण्यात आली होती. त्या हत्या प्रकरणी हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते अटकेत होते. 6 जणांना जामीन देण्यात आलाय. अमरसिंह पाटील आमचे प्रतिनिधी जोडले गेले आहेत. अमर, नमस्कार आणि धन्यवाद आपण जोडले गेलात. माझा आवाज येतोय आपल्याला?
सर, हा सर.
पानसरे हत्या प्रकरणामधला हा नवा तपशील समोर येतोय. कोल्हापुरात झालेल्या या घटनेच्या नंतर तिथे तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. आरोपींना जामीन देत असताना न्यायालयानं असंही म्हटलेलं आहे की लवकरात लवकर निर्णय लागण्याची शक्यता नाही म्हणून जामीन दिला जातो आहे. आपली या संदर्भातली कोल्हापुरातल्या वातावरणाच्या अनुषंगिक प्रतिक्रिया काय आहे?
कॉम्रेड गोविंद पानसरे यांची हत्या झाली त्यानंतर कोल्हापुरामध्ये चांगला एक मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारलं होतं आणि कॉम्रेड गोविंद पानसरे सामाजिकदृष्ट्या सर्व भागीत होती, कारण सगळ्या बाजून तपास केला आणि त्यानंतर जे कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा IRBच्या रस्ते प्रकल्पावर विरोध होता, अशा बऱ्याच अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी तपास केला असता हिंदू जनजागृती समितीचे काही कार्यकर्ते यामध्ये सापडले. परंतु यामध्ये तपास करताना कोल्हापुरामध्ये असताना गोविंद पानसरे यांच्या हत्येतले सगळ्या आरोपींना जामीन फेटाळण्यात आला होता. हायकोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला. काय कारण दिली, कशा प्रकारे दिली माहित नाही.
जी, आपण जोडलेले राहा अमर. या प्रकरणी हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता रमेश शिंदे जोडले गेलेले आहेत. रमेशजी नमस्कार, धन्यवाद आपण जोडले गेलात. माझा आवाज येतोय?
हो हो, येतो.
आपली पटकन तीव्र पहिली प्रतिक्रिया द्या.
ह्या दृष्टिकोनातून सगळ्यात पहिल्यांदा तर मी न्यायालयाचा जो निर्णय दिलेला त्याचं स्वागत करतो आणि 6 जणांना जो आज जामीन मिळालेला आहे, तर आपण बघितलं असेल की सध्या हिंदू आतंकवाद ही चुकीची थिअरी मांडली होती हे सुशील कुमार शिंदेंनी जाहीरपणे सांगितलं आणि ही जी थिअरी मांडली त्याचा परिणाम कसा हिंदुत्ववादी संघटनांना भोगावा लागला हे आज आपण या प्रकरणात पाहतो आहोत.
पण मग शिंदेजी, माझा प्रश्न आपल्याला असा आहे, ज्यांना पकडलं गेलंय ते तुमचे कार्यकर्ते आहेत का आणि त्यांनी पानसरेंची हत्या केली आहे का?
की अनेक नाही, यामध्ये पहिली गोष्ट तर यात सगळेच जे आहेत ते हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामध्ये डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे हे जे आहेत हे हिंदू जनजागृती समितीचे कार्य करत होते पूर्वी आणि त्यांच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांना दाभोळकर प्रकरणामध्ये पहिल्यांदा अडकवलं गेलं. दाभोळकर प्रकरणामध्ये अडकवल्यानंतर जेव्हा त्या प्रकरणाचा निकाल आला त्यांना सूत्रधार म्हणून अडकवलं होतं तिथे आणि त्यांना त्या ठिकाणी निर्दोष मुक्त केलं.
ठीक.
निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्यांना पानसरेंच्या प्रकरणामध्ये जामीन मिळालेला होता, तो जामीन रद्द केला गेला आणि त्यांना पुन्हा अटक केली गेली. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पानसरे कुटुंबीय जे आहे ते सातत्याने कोर्टामध्ये जाऊन ह्या प्रकरणावरती न्यायालयीन देखरेख पाहिजे.
ठीक आहे
आता मागच्या महिनाभरापूर्वीपर्यंत ह्यामध्ये न्यायालयीन देखरेख सुद्धा चालू होती. तर अशा सगळ्या दृष्टीने अनेक म्हणजे 6 वर्ष झाली ही सगळी जी गरीब मुलं आहेत तर ती तुरुंगामध्ये होती आणि आज त्यांना थोडा न्याय यात मिळालेला आहे.
जी, धन्यवाद रमेश शिंदे आपल्या या प्रतिक्रियेसाठी.